नाशिकमध्ये महायुतीच्या उमेदवारीवरनं सध्या चांगली चुरस रंगताना दिसते, कारण विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शन करत आपण इच्छुक उमेदवार म्हणून प्रचाराला सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे छगन भुजबळ यांनी सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. गोडसेंनी बंड केलं तर नाशिकमध्ये चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे.
हेमंत गोडसे नाशिकमध्ये बंडाच्या तयारीत, तयारी सुरू, महायुतीचा निर्णय मान्य, भुजबळांचं वक्तव्य. मविआचे राजाभाऊ वाजे, शांतिगिरी महाराज देखील मैदानात. चौरंगी लढतीत काय राजकारण, कोण जिंकणार? शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसे यांनी नाशिकमध्ये हे असं शक्ती प्रदर्शन केलंय. महायुतीकडून उमेदवारी मिळावी यासाठी मुंबई आणि ठाण्यात मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर दोन वेळा शक्ती प्रदर्शन करणाऱ्या हेमंत गोडसेंनी आता बंडाचा पवित्रा घेतलाय. नाशिक शहरातील शालिमार परिसरात शनिवारी मारुती मंदिरात दर्शन घेत गोडसेंनी त्यांच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. गोडसेंना 2 दिवस मुख्यमंत्र्यांची भेट मिळू शकली नाही, मात्र तरीही इच्छुक उमेदवार म्हणून त्यांनी हा प्रचार सुरू केलाय. शिंदेंच्या शिवसेनेकडून नाशिकमध्ये आपणच उमेदवार असू असा विश्वास ते आता व्यक्त करतायत.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, श्रद्धा सबुरी, सब्र का फल मीठा होता है, आणि म्हणून निश्चित लवकरच या ठिकाणी 3-4 दिवसामध्ये अधिकृत यादी त्या ठिकाणी जाहीर केली जाईल. तोपर्यंत तुमचा प्रचार आपण सुरू ठेवावा आणि म्हणून आपण केलेली कामं ही जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी सुरुवात करतो, त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी.
छगन भुजबळ हे महायुतीचे उमेदवार असतील अशी चर्चा सुरू झाल्यानं अस्वस्थ झालेल्या गोडसेंनी इच्छुक उमेदवार म्हणून प्रचार सुरू केलाय. दुसरीकडे छगन भुजबळांनी तयारी सुरू केल्याचं मान्य केलंय. दिल्लीत उमेदवारीबाबत निर्णय झाल्याचं सांगत आता महायुतीत जो निर्णय होईल तो मान्य असेल असं भुजबळांनी सांगितलंय.
तिकिटासाठी माझा आग्रह नव्हता, मला तिकीट द्या, मागणीसुद्धा नव्हती. परंतु महायुतीची जी चर्चा दिल्लीमध्ये झाली तिथल्या वरिष्ठ नेत्यांबरोबर सगळ्यांची, या संदर्भातली जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला अचानक माझं नाव पुढे आलं आणि सांगितलं की इथे भुजबळांनी नाशिकला उभं राहावं, की इथले जे स्थानिक आमचे जे जे आता जे खासदार आहेत शिंदे गटाचे हेमंत गोडसे यांनी फार लावून धरलेले आग्रह आहे, त्यामुळे तिथे काही चर्चा सुरू आहे. माझ्यापुरतं मी हेच सांगेन की जो निर्णय ते देतील तो मला मान्य आहे आणि महायुतीसाठी आम्ही सगळे एकजुटीनं काम करणार. हां, आता काय चर्चा असेल तर त्यांनी तो प्रश्न सोडवावा.
नाशिकची जागा शिंदेंच्या शिवसेनेचीच असल्याचं सांगत जागा सोडणार नाही असं शिंदेंच्या शिवसेनेनं स्पष्ट केलंय. नाशिक भागातील शिवसेनेचं अस्तित्व संपवण्याचा प्रकार होऊ देणार नसल्याचं संजय शिरसाटांनी स्पष्ट केलेलं आहे.
नाशिकचा प्रश्न, नाशिकमध्ये उमेदवारांनी प्रचार सुरू केलाय. असं नाही की मंदिरामध्ये गेले होते, कार्यकर्ते बरोबर असतातच निश्चित, परंतु एक आहे की नाशिकची जागा ही शिवसेनेची, नाशिकची जागा शिवसेनेनेच लढवली पाहिजे, हा आग्रह सर्व नाशिककरांचा आहे. आणि म्हणून ती जागा शिवसेनेला सोडावी किंवा शिवसेनेकडे जी आहे ती इतराला देऊ नये, यासाठी सर्व कार्यकर्ते आग्रही. आम्ही स्वतः मुख्यमंत्री साहेबांना सांगितलंय आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की याच्यावर आपण पॉझिटिव्ह विचार करू.
महायुतीत छगन भुजबळ आणि हेमंत गोडसे यांच्यात उमेदवारीची चुरस असताना ठाकरेंच्या शिवसेनेनं या ठिकाणी राजाभाऊ वाजेंना मैदानात उतरवलंय. मनोज जरांगेंच्या आंदोलनावेळी त्यांच्यावर टीका करणाऱ्या भुजबळांना मराठा समाजाकडून विरोध होईल असं सांगण्यात तर मराठा समाजाला विरोध केलाच नाही असं छगन भुजबळ सांगतायत.
आज बोलून दाखवायची काय गरज नाही, कारण राजकारणात काय असतं दादा, समाजकारणाचा विषय वेगळा, राजकारणाचा विषय वेगळा आहे. आमच्यात तेवढी परिपक्वता आहे. तुम्ही एक डाव टाकला आणि तुमचा प्रति डाव टाकून तुम्हाला नेस्तनाबूत कसं करायचं हे मराठ्याला चांगला माहिती. ती काळजी करायची गरज नाही. ते वेळेवर पत्ते खोलले, पत्ता पडल्यावर त्यांच्या पक्षालाही कळल आणि देणाऱ्यालाही कळल. सगळ्यात मोठी जिंदगीत चूक झाली आपण हे काम करू.
मराठ्यांना विरोध करणाऱ्या छगन भुजबळला मतदान करू नका वगैरे असं काही असं गावबंदी अमुक तमुक पहिल्याप्रमाणे. मला अगोदर सांगायचं की मी मराठा समाजाला विरोध कधीच केला नाही.
अनेक अनुयायी असलेले शांतिगिरी महाराज देखील अपक्ष म्हणून नाशिकमधून लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. त्यांनी देखील जोरदार प्रचार सुरू केलाय. छगन भुजबळ, राजाभाऊ वाजे, बंडखोरी केल्यास हेमंत गोडसे आणि शांतिगिरी महाराज अशी चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. या चौरंगी लढतीत धर्म आणि जात यावरून संघर्ष रंगण्याची देखील चिन्ह दिसतायत. अशा परिस्थितीत नाशिकमधील मतदार कुणाला कौल देणार हे पाहावं लागणार आहे. किरण ताजने, Pudhari News, Nashik.